तर vaishnavi hagwane आत्महत्या प्रकरणामधील महिला आणि बाल कल्याण समितीचा अहवाल समोर आलाय. हुंड्यासाठीच वैष्णवी हगवणेचा बळी गेल्याचं महिला आणि बाल कल्याण समितीच्या अहवालातून स्पष्ट करण्यात आलंय. तत्कालीन पोलीस महानिरीक्षक jalindar supekar यांच्या चौकशीचेही आदेश समितीने देण्यात शिफारस केलेली आहे. तर मयुरी हगवणे प्रकरणाची जर दखल घेतली गेली असती तर वैष्णवीची आत्महत्या टाळता आली असती असं म्हणत मयुरी हगवणेची तक्रार न घेणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची समितीने शिफारस केली आहे. या संदर्भात नेमका काय रिपोर्ट आलाय तो बघूयात. तर vaishnavi hagwane आत्महत्या प्रकरणी महिला व बाल कल्याण समितीचा अहवाल समोर आलाय. याच अहवालामध्ये हुंड्यासाठीच वैष्णवी हगवणेचा बळी गेलाय हे स्पष्ट झालंय. तर वैष्णवीचा पती आणि सासरच्या मंडळींकडून मानसिक आणि शारीरिक छळ करण्यात आला वैष्णवीचा. तत्कालीन पोलीस महानिरीक्षक jalindar supekar यांना तपासापासून दूर ठेवा असे आदेशही देण्यात आले. तर jalindar supekar यांना निलंबित करून सह आरोपी करण्याची शिफारस करण्यात आली आहे. हुंडा म्हणून फॉर्च्युनर कार, 51 तोळे सोनं, चांदीची भांडी, रोख रक्कम देण्यात आल्याचे पुरावे देखील या अहवालात समोर आलेले आहेत. पोलिसांच्या तपासात अनेक त्रुटी होत्या असंही या अहवालामध्ये समोर आलंय. तर मयुरी हगवणे प्रकरणाची दखल घेतली असती तर वैष्णवीची आत्महत्या टाळता आली असती असा देखील धक्कादायक खुलासा या अहवालातून समोर आलाय. या संदर्भातील अधिक आपण बोलूयात. राष्ट्रवादीच्या नेत्या रोहिणी खडसेताई आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत. रोहिणीताई, vaishnavi hagwane प्रकरणामध्ये अहवाल समोर आलाय. या अहवालामध्ये स्पष्टपणे लिहिलं गेलंय की जर मयुरी हगवणे यांची दखल घेतली असती, यांचा व्यवस्थित यांच्यावर कारवाई केली असती तर वैष्णवी आज जिवंत असती, वैष्णवीला स्वतःचा बळी द्यावा लागला नसता.
मी बरेचदा या विषयावरती पण बोललेले आहे आणि माझा आक्षेप पण हाच होता की त्या केसमध्ये जी दिरंगाई सरकार किंवा तिथे पोलीस यंत्रणेकडनं झाली आहे, महिला आयोगाकडनं झालेली आहे, त्याचमुळे वैष्णवीचा जीव गेलेला आहे आणि आता ते अहवालामध्ये देखील समोर आलं आहे. पण दुर्दैव म्हणावं लागेल की अहवाल हा सरकारच्याच लोक तिथे असताना ह्या अहवालामध्ये ज्या गोष्टी बोलल्या गेलेल्या आहेत ते अहवाल बाहेर आल्यानंतर देखील अजूनही काहीच कारवाई झालेली नाहीये. म्हणजे अजूनही पोलीस यंत्रणेमध्ये ज्या त्रुटी त्यावेळेसच्या सांगितलेल्या आहेत त्यामध्ये सुधारणा काहीच झालेली नाहीये. मग फक्त अहवाल आला हा नावाला येणार आहे का? खरोखर सरकारला तिथे वैष्णवीला न्याय द्यायचा आहे का? जर असता तर अहवाल बाहेर आल्यावर काहीतरी ते तात्काळ निर्णय घेण्यात आला असता ना. तसं काही झालेलं दिसत नाहीये.
निश्चितच ताई, आणि तत्कालीन पोलीस महानिरीक्षक jalindar supekar यांना देखील तपासापासून दूर ठेवण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत, कारण त्यावेळी पोलिसांच्या तपासामध्ये अनेक त्रुटी आढळून आल्या. म्हणजे सरकार त्यांना पाठीशी घालतंय का?
सरकार पाठीशी घालतच आहे ना. पहिल्या दिवशीपासून आम्ही सगळे विरोधक आम्ही तेच म्हणतोय की सरकार पाठीशी घालतंय. अनेक त्रुटी किंवा अनेक ज्या घटना तुम्ही बघितल्या ना सुरुवातीपासून, जी कलम लावायला पाहिजे होते ते कठोर कलम लावले गेलेत का, तर नाही लावले गेलेत. त्यांना पकडताना दिरंगाई करण्यात आली. आरोपींना फरार होण्यासाठी कोण मदत करत गेलं, ते निलेश नावाचा जो व्यक्ती होता तो एवढे दिवस फरार कसा राहू शकला, त्याच्याकडे बाळ कसं राहिलं, ह्या सगळ्या गोष्टींची चौकशी होणं गरजेचे असताना एवढ्या त्रुटी ह्या सगळ्या केसमध्ये राहिल्यात म्हणजे कुठेतरी सरकारी पक्षातल्या किंवा पोलीस यंत्रणेतलीच मदत त्यांना मिळते ना, त्याशिवाय ह्या सगळ्या गोष्टी होऊ शकत नाहीत. पण हे सगळं करत असताना दुर्दैव आहे की एका मुलीला जीव द्यावा लागलाय किंवा जीव गेलाय तिचा इथपर्यंत. म्हणजे रोहिणी.
तर निश्चितच ताई, एका मुलीला हुंड्यासाठी जीव द्यावा लागलाय. आज 2025 मध्ये सुद्धा ही घटना घडते. अतिशय समाजाचा काळीमा फासणारी ही घटना आहे. धन्यवाद आपण दिलेल्या प्रतिक्रियेसाठी.